नमस्कार, आपण पाहत आहात Artha Rajya News Marathi.
मनपाच्या आयुष्यमान आरोग्य मंदिर इमारतीचा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते लोकार्पण सोहळा संपन्न. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या वतीने राष्ट्रीय नागरी आरोग्य अभियान अंतर्गत प्रभाग क्रमांक तीनमध्ये मिरज पंढरपूर रस्त्यालगत वारकरी भवन नजीक बांधण्यात आलेल्या आयुष्यमान आरोग्य मंदिर इमारतीचा लोकार्पण सोहळा शनिवारी सकाळी जिल्ह्याचे माजी पालकमंत्री व मिरजेचे विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभ हस्ते व मनपा आयुक्त माननीय सत्यम गांधी यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी मनपा उपायुक्त स्मृती पाटील, मनपा आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील, मनपा मिरज सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला, माजी नगरसेवक निरंजन आवटी, संदीप आवटी, तानाजी घारगे, भाजप मिरज पश्चिम मंडल अध्यक्षा सौ अनिता हारगे, सौ अनघा कुलकर्णी, अनिल रसाळ यांच्यासह मनपाचे अधिकारी, कर्मचारी, भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Artha Rajya News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.